ते सुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान होईल कारण आपण जर पाहिलं एकंदर देशामध्ये दे सध्याची राजकीय मीडियाच्या माध्यमातून आपल्या सरकारच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जागरूकता मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि असताना लोकांनी आपलं मत तयार केलं काही ठिकाणी मत व्यक्त होतं काही ठिकाणी व्यक्त होत पण लोकांची त्या ठिकाणी मानसिकता ही निश्चित आहे इंडिया आघाडीला सत्ता महाविकास आघाडीच्या मनातला उमेदवार मिळालाय सातारा जिल्ह्याला पक्षश्रेष्ठी जो उमेदवार निर्णय घेतील त्या उमेदवाराच्या पाठीशी उभरायची भूमिका आहे जिल्ह्याची आणि त्याप्रमाणे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतला खरं म्हणजे असं आहे की दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका आहेत त्या या देशामध्ये लोकशाही राहणार की नाही राहणार हे ठरवणाऱ्या आणि त्याचबरोबर इथे जातीवादी धर्मांध शक्ती कंट्रोलमध्ये राहणार की नाही अदानी अंबानी कंट्रोलमध्ये राहणार की नाही हे ठरवणारे इलेक्शन त्यामुळे इथं उमेदवाराच्या समोर उमेदवार उभे असणं याला महत्व नाही आहे इथे उमेदवारांच्या समोर उमेदवार ऐवजी एक विचार पद्धती एक राज्य करण्याची पद्धती आणि दुसरी राज्य करण्याची पद्धती घटनेच्या आधारे हा इथे स्टेकला असलेला मुद्दा हो आहे ज्याच्यामध्ये इथे संघर्ष आहे तेव्हा लोकशाही आणि घटना यांच्या जिवंत राहण्याचा मुद्दा हा इथे क्वेश्चन केला गेलेला आहे आणि त्यामुळं त्याच्या रक्षणासाठी आणि ह्या विविधतेनं नटलेला देश आहे स्त्रिया स्त्रियांच्यावरचे अत्याचार स्त्रिया दलितांच्यावरचे अत्याचार अल्पसंख्याक अत्याचार ते असेच राहणार की नाही राहणार असे सगळे महत्त्वाचे प्रश्न यामध्ये बोलते आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्यावर इतके अत्याचार कधीच पूर्ण झाले नाही आणि याच्यामुळे इकडे उमेदवार कोण येणार आहे आणि इकडे उमेदवार कोण आहे याच्यामध्ये हे चर्चा होणार नाही कुठेच चर्चा ही दोन विचार आणि दोन दोन राज्यपद्धतीमध्ये ही चर्चा होणार आणि त्याच आधारावर लोकांना अपील होणार नाही आपण जे म्हणत आहे ही लढाई ही लढाई ही जातीवादी धर्मांध शक्ती आणि बाजूला कॉर्पोरेट भांडवलशाही याच्या विरुद्ध असलेली शेतकरी कामगार स्त्रिया दलित आणि अल्पसंख्याक यांची लढाई महाविकास आघाडीच्या वतीनं तुमचा मॅनिफेस्टो जाहीरनामा जो काही ठरायचा तेवढं ठरला असेल मात्र सातारा जिल्ह्याच्या बाबत त्याचा विचार का आणि काय तुमचं मॅनिफेस्टो लोकांच्या समोर ठेवणार आहे जिल्ह्याच्या बाबत नाही मुळामध्ये काय की राज्यामध्ये सर्व इंडिया आघाडीचा हा एकंदर जाहीरनामा असता मूळ आणि जिल्ह्यामध्ये उमेदवार लढत असताना जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जी भूमिका आहे ती आम्ही त्या काळामध्ये त्या त्या वेळेमध्ये आम्ही मांडतो जिल्ह्याचे प्रश्न आहेत आपले काय प्रश्न आहेत त्याला प्रयोजक असते आम्ही मांडतो एका बाजूला आंदोलन करणारे कार्यकर्ते दुसऱ्या बाजूला त्याकडे दुर्लक्षित करणारे राज्यकर्ते अशी निवडणूक आहे का आतापर्यंत बैठका झाली असं आपल्याला कोणता विधानसभा मतदारसंघ वाटतो आघाडीची बैठक ही आम्ही तीन दिवसापूर्वी जाहीर केली होती आणि त्यामध्ये अर्ज भरण्याच्या इथे पवार साहेबांना आहेत आणि त्याचं नियोजन करावं या उद्देशानं ही बैठक बोलवली वेगवेगळ्या तालुक्यामध्ये इंडिया आघाडीच्या बैठकी झालेल्या आहेत आणि त्याला सर्वच पक्ष पक्ष सर्व घटक ही त्या ठिकाणी सामील झाले आहेत आजही बहुसंख्य सर्व मंडळी इथं आली होती आणि एकंदर पंधरा तारखेच्या आज दाखल करत असताना जास्तीत जास्त लोकांनी इथे उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलं काही कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं महिला वर्गांना तरुण वर्गांना मनोभूत व्यक्त केलं आणि सर्वांचा निर्धार हा आहे की इंडिया आघाडी आपल्याला सर्वांना पुढे न्यायचा आहे आणि त्या अनुषंगानं आज चर्चा झाली त्यामध्ये डॉक्टर भाल पाटणकर साहेब खासदार साहेब डॉक्टर सुरेश जाधव ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती सर्व पक्षाची मंडळी उपस्थित होती सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याची भूमिका ही इंडिया गाडीच्या घेतलेली आहे आणि आजच विधानपरिषद सदस्य या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री शशिकांत शिंदेसाहेबांची उमेदवारी ही पक्षाच्या होती आधीकडून कृतज्ञता जाहीर करण्यात आली आहे आम्हाला सर्वांना आम्ही सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते हा पॅलोस चव्हाण साहेबांचा विचाराचा हा जिल्हा आहे आणि तो विचार पूर्ण नेण्यासाठी सर्व आम्ही इंडिया आघाडीचे सर्व घटक त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत उमेदवार शशिकांत शिंदे मात्र विरोधी महायुतीचे उमेदवार कदाचित उदयनराजे भोसले असू शकतात त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली तुम्हाला असं वाटतं का की त्यांचं आव्हान तुमच्या महाविकास आघाडी समोर असेल मुळामध्ये असं आहे की देशामध्ये अनेक ठिकाणी आपण बघतो की जे मतदारसंघात तिथं सत्तारूढ पक्ष विरोधी पक्ष इतर पक्ष हे हा नेहमी त्या ठिकाणी लोकशाहीमध्ये निवडणुका अशा प्रकारे पार पडतात त्यामुळं या निवडणुका पार पाडत असताना विचारावर आधारित अशा प्रकारच्या निवडणुका पार पडणार आम्हाला खात्री विश्वास आहे की जिल्ह्यातली जनता आम्हाला सहकार्य त्या ठिकाणी करेल सगळेच मतदारसंघ जे आहे सहा मतदारसंघ हे महत्वाचे आहेत पण त्यातल्या त्यात कराड उत्तर असेल कराड दक्षिण असेल आणि पाटण असेल यामधून मागच्या वेळी श्रीनिवास पाटील यांना चांगलं लीड मिळालं होतं यासाठी आता यावेळी कशी रणनीती तुमची असताना काय तिथून जास्तीत जास्त मतदान शिंदे टक्के मतदान आहे की पाटण असेल कराड दक्षिण उत्तर इथं मतदान नेहमी जास्त